काल रात्री नवीन कामठी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे 8:30 वाजताच्या दरम्यान नवीन कामठी पोलिसांनी धाड मारून चार जुगाऱ्यासह 4,20,010 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. सोबत दोन अँड्रॉइड मोबाईल व सहा मोटरसायकल घटनास्थळावरून जप्त करण्यात.
मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ लगेच आमची टीम सदर ठिकाणी तपास पथक रवाना केलं आणि त्याच्यामध्ये आम्ही तिथे धाड टाकली असता आम्हाला सदर ठिकाणी जो चार इसम म्हणजे 7 ते 8 इसम होते, त्यापैकी दोन तीन त्या अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. पैकी आम्ही सदर ठिकाणी चार इसम, एक मोहसिन शकील अहमद, मोहसिन शहबाज वल इस्तियाक, खालिद कमाल अहमद आणि फैजान अहमद वल मोहम्मद आयुब, सगळे फुटाणाउली आणि जुनी कामठी हद्दीतले राहणारे आहेत. या चौघांना आम्ही ताब्यात घेतले आणि एक आसिफ मुस्तकीन जमाल आणि कुर्बान आणि इतर एक दोन लोक असे पळून जाण्यात यशस्वी झाले. त्यानंतर आम्ही धाड टाकून सदर ठिकाणी एकूण सहा मोटरसायकल तसेच 3800 रुपये रोख मुद्देमाल असा टोटल मिळून आम्ही 4,20,010 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात आणि एक चार आरोपी ताब्यात घेऊन आम्ही त्यांना अटक केलेली आहे आणि सदर आरोपीच्यावरती आम्ही पुढील कारवाई करत आहोत.